सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आपल्या शरीरामध्ये सगळ्या गोष्टी अगदी प्रमाणात असणं हे आपल्या आरोग्यासाठी अगदी आवश्यक आहे. हिमोग्लोबिन हा रक्तातील एक प्रकारचं प्रोटीन आहे. हिमोग्लोबिन प्रोटीन आपल्या पूर्ण शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा करत असतं आणि हा ऑक्सिजनचा पुरवठा कमी पडला तर आपल्या शरीराचं काम बिघडतं, हे आपण मागच्या व्हिडिओमध्येच पाहिलं. हिमोग्लोबिनचं प्रमाण जर कमी असेल तर त्याला ॲनिमिया असं म्हटलं जातं आणि त्यावर ट्रीटमेंट घ्यावी लागते, त्यावर उपचार घ्यावे लागतात रक्तवाढीसाठी. हे झालं ॲनिमियाचं. परंतु हिमोग्लोबिनचं प्रमाण प्रमाणापेक्षा अधिक असेल तर ते देखील आपल्या शरीरासाठी घातक असतं. हिमोग्लोबिनचं प्रमाण, रक्ताचं प्रमाण शरीरात अधिक असणं हे देखील चांगलं नाही. त्यासाठी देखील ट्रीटमेंट घ्यावी लागते आणि ते प्रमाण कमी करणं हे देखील आवश्यक आहे. तर हिमोग्लोबिनचं रक्तातील प्रमाण किती असणं आवश्यक आहे, ते किती अधिक असेल तर ते घातक ठरू शकतं आणि त्यासाठी हे प्रमाण अधिक असल्याने काय काय धोके संभवतात आणि हे प्रमाण प्रमाणापेक्षा अधिक असू नये यासाठी काय करायचं, या सगळ्याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महिलांमध्ये सोळा इतकं हिमोग्लोबिनचं प्रमाण नॉर्मल मानलं जातं. सोळापेक्षा अधिक जर हिमोग्लोबिनचं प्रमाण असेल तर हिमोग्लोबिनचं प्रमाण जास्त आहे असं म्हणावं लागेल आणि पुरुषांमध्ये सोळा पॉईंट पाच यापेक्षा अधिक जर एच बी असेल तर हिमोग्लोबिनचं प्रमाण अधिक आहे असं म्हणावं लागेल. हिमोग्लोबिनचं प्रमाण अधिक असण्याची कारणं काय आहेत हे आपण प्रथम पाहूयात. पॉलिसायथिमिया हे हिमोग्लोबिनचं प्रमाण अधिक असण्याचं पहिलं कारण सांगितलं जातं. पॉलिसायथिमिया म्हणजे काय, तर आपल्या बोन मॅरोमध्ये जिथे आरबीसी तयार होतात तिथेच अधिक प्रमाणात आरबीसी जर तयार होत असतील तर त्याला पॉलिसायथिमिया असं म्हटलं जातं. आपल्या बोन मॅरोमध्ये जर अनकंट्रोल्ड आरबीसी प्रोडक्शन होत असेल तर त्याला पॉलिसायथिमिया असं म्हटलं जातं आणि त्यामुळेच हिमोग्लोबिनचं प्रमाण नॉर्मलपेक्षा अधिक पाहायला मिळतं. पॉलिसायथिमिया नंतर दुसरं कारण हिमोग्लोबिन अधिक असण्याचं म्हणजे जर तुमच्या हार्टमध्ये किंवा तुमच्या लंगमध्ये काही प्रॉब्लेम असेल, जर तुमच्या शरीराला पुरेशा प्रमाणात ऑक्सिजनचा पुरवठा होत नसेल तर ब्रेनकडे असे सिग्नल्स जातात की शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा कमी पडत आहे आणि ऑक्सिजनचा पुरवठा पुरेशा प्रमाणात व्हावा यासाठी शरीर अधिक प्रमाणात हिमोग्लोबिन निर्माण करू लागतं आणि अधिक प्रमाणात हिमोग्लोबिन निर्माण झाल्यामुळे शरीरातील हिमोग्लोबिनचं प्रमाण अधिक असतं. यानंतर किडनी जी एक हार्मोन सिक्रेट करते ज्याचं नाव इरिथ्रोपोएटिन हार्मोन आहे. हे इरिथ्रोपोएटिन हार्मोन आरबीसी फॉर्मेशनमध्ये म्हणजे हिमोग्लोबिनच्या निर्मितीमध्ये मदत करत असतं. कधी कधी किडनी डिस्फंक्शन असेल, किडनीमध्ये काही फॉल्ट असेल तर किडनीमध्ये असलेल्या प्रॉब्लेममुळे देखील इरिथ्रोपोएटिनचं प्रमाण अधिक असतं आणि या इरिथ्रोपोएटिन हार्मोनचं प्रमाण जास्त असल्यामुळे देखील रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण अधिक दिसून येतं. अशा प्रकारे जर तुम्हाला हृदयाचा, फुफ्फुसाचा, किडनीचा काही आजार आहे का हे तुम्ही याच्यामध्ये चेक केलं पाहिजे. धूम्रपान म्हणजे स्मोकिंग अधिक प्रमाणात करणाऱ्या लोकांमध्ये देखील हिमोग्लोबिन ऑक्सिजनचं प्रमाण कमी असतं, फुफ्फुसांचे आजार असतात आणि स्मोकिंग अधिक करण्याने देखील हा त्रास निर्माण होऊ शकतो. स्मोकिंग करणाऱ्या लोकांमध्ये हा त्रास जास्त पाहायला मिळतो. त्यामुळे असा त्रास असेल तर डॉक्टर तुम्ही स्मोकिंग करता का अशा प्रकारचे प्रश्न देखील विचारू शकतात. तर आता याच्यावर ट्रीटमेंट काय? याच्यावर ट्रीटमेंट म्हणजे तुम्ही अधिक यामुळे धोके काय संभवतात हे आता आपण प्रथम पाहूयात. जर तुमच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण अधिक असेल तर तुमचं रक्त हे अधिक प्रमाणात घट्ट होतं आणि त्यामुळे ब्लड क्लॉट म्हणजे रक्ताची गुठळी बनण्याचा धोका अधिक निर्माण होतो. रक्ताची गुठळी निर्माण जर होत असेल तर त्यामुळे हार्ट अटॅकचा धोका देखील वाढतो. त्यामुळे हृदयाचा झटका येण्याचं प्रमाण ह्या लोकांमध्ये असू शकतं. त्यामुळे हिमोग्लोबिनचं प्रमाण अधिक असणं हे आपल्या शरीरासाठी धोकादायक सांगितलं जातं. हिमोग्लोबिनचं प्रमाण अधिक असेल तर आपलं रक्त अधिक घट्ट असतं आणि हे घट्ट रक्त पातळ करण्यासाठी आपल्याला ॲस्पिरिन, इकोस्प्रिन यासारख्या रक्त पातळ करणाऱ्या गोळ्या देखील डॉक्टर चालू करू शकतात. पाणी पिण्याचं आपलं प्रमाण वाढवणं हा याच्यावरचा उपाय सांगितला जातो, कारण पाण्यामुळे रक्त डायल्यूट होण्यास मदत होत असते आणि ब्लड सर्क्युलेशन संपूर्ण शरीरात व्यवस्थित होण्यासाठी मदत होत असते. तुमची लाईफस्टाईल, तुमची जीवनशैली बदलणं हा देखील याच्यावरचा एक उत्तम पर्याय आहे. तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये जर तुम्ही व्यायामाचा समावेश केला तर तुमचं रक्ताभिसरण, तुमचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होण्यास मदत होणार आहे आणि ब्लड सर्क्युलेशन, रक्ताभिसरण जर व्यवस्थित असेल <clears throat> तर तुम्हाला रक्ताची गुठळी बनण्याचा कुठलाही धोका राहणार नाही. त्यामुळे तुमची लाईफस्टाईल व्यवस्थित ठेवणं, तुम्ही तुम्ही हेल्दी आहार घेणं हाच याच्यावरचा उत्तम पर्याय आहे. अशा रीतीने तुमची जीवनशैली सगळ्याच आजारांवर मात करायला तुम्हाला मदत करत असते. त्यामुळे तुमची जीवनशैली हेल्दी ठेवा आणि हेल्दी राहा. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. <clears throat> असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.